शेतकरी मित्रांनो नमस्कार. दोन तीन दिवस झाले एक रील लय भारी येत्या. त्या यश आणि प्रगतीनं माइंदाशिवाय खाल्ल्यात बाबानो, बेमाप आणि सगळ्यांनी मापातच काढलंय. यश आणि प्रगतीच काय खरं नाही बाबानो. एवढ्या रील्सला बसेल तिथं शिव्याचा ऐकतोय त्या यश आणि प्रगतीला. खरं आहे हो, लय वर्ष माणसं काम करतायत, कष्ट करतायत आणि म्हणावं असं यश मिळत नाही, प्रगती होत नाही. खरं आहे, खरं आहे. पण म्हणून रडत बसून चालेल का हो? हे बघा ना, पेरलेलं उगवतं म्हणतात ते खरं आहे ना. परवा मी इथं पाणी पाजत होतो, पेरलं होतं, आज उगवलं आहे. पेरलेलं कधीतरी उगवतं. आता आयुष्याच्या सगळ्या क्षेत्रात थोड्याफार फरकाने हे लागू होतंय. आता प्रत्येकानं अनुभव घ्या आणि मला नंतर सांगा. कष्ट करत राहिलं पाहिजे, काम करत राहिलं पाहिजे. यश आणि प्रगती होत नाही म्हणून आपण थांबलो तर संपून जाऊ ना. थांबला तो संपला. म्हणून आपण काम करत राहण्यातच खरं म्हणजे याला तर जगणं म्हणतात, याला तर आयुष्य म्हणतात. संघर्ष करत राहण्यालाच आयुष्य म्हणतात. ते कोणी एका कवीनं फार सुंदर म्हणलेलं आहे की सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं, पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. तसं आपल्यालासुद्धा धडपडावं लागेल, पडावं लागेल, लढावं लागेल आणि जगावं लागेल.